Audio Jungle. Audio Jungle.
जय हिंद. तुम्ही पाहत आहात GN news. जसे बीडमध्ये वाल्मिकी कराडची राखाड गँग प्रकरण घडलेले आहे, तसेच भुसावळ तालुक्यातील सुसरी येथे राखाड गँग तयार होत आहे. शासनाने येथे लक्ष देण्याची गरज. आसिफ तडवीला बेदम मारहाण झाली, असे कित्येकांसोबत मारहाणीचे प्रकरण घडलेले असेल, पण ते सर्व प्रकरण बाहेर आले नाही. या राखाड गँगला पाठीशी घालणारे कोण? महाराष्ट्र शासनाने जसे बीडच्या वाल्मिकी कराड प्रकरणात लक्ष दिले, तसेच भुसावळ तालुक्यातील राखाड गँगवर सुद्धा लक्ष देऊन वचक बसवावा, नाहीतर खूप मोठे बीडमध्ये झालेल्या राखाड गँगसारखे प्रकरण घडू शकते. दिनांक 24/1/2025 शुक्रवारच्या रात्री सुमारे 10:30 वाजेच्या सुमारास सुसरीजवळून 3 किलोमीटरवर वन विभागात जुने बंड आहे. त्या बंडाला लागून आसराबारी माता मंदिराच्या जवळ बाळू इंगळे आणि विक्की चाहेल या दोघं पार्टनरच्या राखेच्या ठिय्यावर कामावर असलेला सुपरवायझर आसिफ तडवी हा आपली ड्युटी बजावत असताना विक्की चाहेल आणि करण बेलदार व नितीन बेलदार यांचे मोबाईलवर बोलताना भांडण झाले आणि थोड्याच वेळाने करण बेलदार व नितीन बेलदार हे दोघे 10 ते 15 लोकांसोबत बाळू इंगळे व विक्की चाहेल यांच्या राखेच्या ठिय्यावर येऊन आसिफ तडवी यास म्हणाले, "बुला तेरे मालक को, लगा उसको फोन." तसेच आसिफ तडवी यांनी फोन लावून दिला, पण विक्की चाहेल यांनी फोन उचलला नाही, तर त्यांनी सुपरवायझर आसिफ तडवी यांना धक्काबुक्की करत बेदम मारहाण केली. तसेच बाजूला जडत असलेल्या शेकोटीमधून जाड जडालेली काठी उचलली आणि आसिफ तडवी यांना मानेवर जोरात मारली. त्यात त्यांना गंभीर दुखापत झालेली आहे आणि बंदुकीचा धाक दाखवत म्हणाले, "निकालो गन, मारो इसको, अगर तू यहाँ काम पे आया तो तेरे को जान से मार डालेंगे," असे म्हणत निघून गेले. वरणगाव पोलीस स्टेशनला 30 तारखेला गुन्ह्याची नोंद झालेली असून प्रभारी अधिकारी खंडेराव यांनी 31 तारखेच्या सकाळी सुसरी आसराबारी मंदिराच्या बाजूला असलेले बाळू इंगळे व विक्की चाहेल यांच्या राखेच्या ठिय्यावर जाऊन झालेल्या घटनेचा पंचनामा केला व पुढील कारवाई सुरुवात केली. पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा GN news.
झगड़ा यहीं हुआ था, वहाँ से पकड़ के लाया था। हम अंदर उधर थे, मशीन में थे। झगड़ा हुआ था, मारा था यहीं पे, जहाँ गाड़ी खड़ा है ना, वैसे ही पे।
24 तारखेच्या रात्री हे जे तुम्हाला मारहाण झाली होती, तर ती वेळ कोणती असेल रात्रीची?
माझं नाव आसिफ तडवी, मी इथे सुपरवायझर आहे कामाला. टाईम 10:30 वाजले होते.
मी इथे बसलेलो होतो आणि 10-15 लोक आले आणि मला मारहाण केली.
त्या दिवशी काम सुरू नव्हतं का?
ना, नाही, काम सुरू नव्हतं.
अच्छा, किती लोक होते तरी?
15 लोक होते ते.
15 लोक. त्याच्यातून तुम्ही किती लोकांना ओळखता?
मी दोन लोकांना ओळखतो.
नाव सांगू शकता?
हां, नाव सांग.
काय नाव?
करण बेलदार होता आणि नितीन बेलदार, बाकी त्यांचे जोडीदार होते.
हे भांडण कशाहून झालं होतं?
चहल सेठ आणि करण बेलदार यांच्यामध्ये काहीतरी वाद झाला आणि ते इथे पाहायला आले का, सेठ आले का मला विचारत होते. मी कॉल केला त्यांना, तर कॉल नाही उचलल्यामुळे तो नितीन बेलदार त्यांचे सुपरवायझर त्यांनी आले आणि मला मारहाण केली.
काय त्यांच्या सुपरवायझरचं नाव काय?
नितीन बेलदार.
नितीन बेलदार.
हां.
त्यांनी आधी तुम्हाला मारहाण केली? आधी तुम्हाला मार
त्यांना पहिले मारण्यास सुरुवात केलं आणि मग बाकी सर्व साथीदारांना मारलं मला.
अच्छा, तर त्यावेळेस कशाने मारलं तुम्हाला बुवा असं?
मला लाता बुक्के मारले आणि रॉडनं एक जळती काडी मारली इथे. माझे फ्रॅक्चर झालं आहे मानेमध्ये.
अच्छा, हा जो ठिय्या आहे जुन्या बंडाच्या खाली, हा याच्या मेन मालक कोण आहे?
हां.
त्यांचं नाव काय?
याचे बाळू इंगळे आणि चहल सेठ हे दोघं पार्टनर आहे.
मेन मालकचं नाव?
मेन मालक चहल सेठ आणि बाळू इंगळे, ते दोघंच पार्टनर आहे.
हा ठिय्या ते दोघं पार्टनरशिपमध्ये, पण हा ठिय्या कोणाचा आहे, कोणाच्या मालकीचा आहे?
बाळू इंगळे.
अच्छा, मग तुम्ही कोणाला फोन लावला होता एवढ्या रात्री?
मी रात्र माझ्या घरच्यांना, माझ्या मामाला फोन लावलं आणि सेठला पण फोन लावला, पण माझे मामा ते आले, मला घेऊन गेले पोलीस स्टेशनमध्ये. मग मला खूप मारहाण झाली आणि नंतर ते सर्व गेले आणि दोन जणांना उचलून मला पलंगावर ठेवले.
बोल. तुम्हाला त्यावेळेस तिथं कोणीच नव्हतं का?
ना, दोन लोक होते, ते तिकडे बसले होते, ते पळत पळत आले तेव्हा उचललं मला त्यांना.
कोण होते ते?
बिपिन कुमार होता एक, शिवा कुमार होता एक.
काय करता इथं?
ते ऑपरेटर आहे, मशीन ऑपरेटर.
ऑपरेटर म्हणून आहे का?
हां.
मध्ये केस केली का तुम्ही?
हा, केस केली. साहेबांनी आत्ता मी पंचनामा केला. साहेबांनी सांगितलं, आश्वासन दिलं की माझे खूप सपोर्ट आहे, मी त्यांना कडक कारवाई करेल.
तुमचं नाव? तुम्ही कोण यांचे?
मी मामा आहे. माझं नाव सलमान इक्बाल तडवी आहे. भुसावळचा राहणार आहे. माझ्या भाच्याला मी मुंबईला होतो आणि मला माहिती पडलं की याला मारहाण केली आहे, याचा काहीच कसूर नाही, त्याच्यामुळे न्याय भेटवायला पाहिजे.
तुम्ही तुमचं नाव? तुम्ही कोण यांचे?
आसिफचे वडील.
आसिफचे वडील आहे का?
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.